नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आज आपण चर्चा करणार आहे कांदा पिकाची साईज बनवण्यासाठी आपण कुठल्या फवारणी घेतले पाहिजे. सर्वप्रथम आपण ज्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत हा प्लॉट एक साधारणपणे तीन महिन्याच्या आसपास झालेला आहे आणि कांदा तुम्हाला मी उपटून दाखवतो. एक साधारणपणे हाईट वगैरे जी होती ती पण एकदम बेस्ट झालेली आहे आणि जो दांडा आहे एकदम चांगल्या प्रकारे जे एका डेव्हलप झालेला होता, साईज बनलेली होती त्याची. आणि आता इथून पुढे कांद्याची साईज बनण्यासाठी आपल्याला जे एक एक फवारणी घ्यायची आहे ती फवारणी जर घेतली तर कांद्या कांद्यांमधला जो कांडीमधला जो दांड्यामधला जो अर्क आहे समजा, तर तो कांद्यामध्ये उतरण्यासाठी मदत होत असते. त्याचबरोबर पातीमधला जो अर्क आहे तर तो कांद्यामध्ये उतरण्यासाठी मदत होत असते. या गोष्टी झाल्यानंतर कांद्याला कलर आणि साईज येण्यासाठी जे एक आपल्याला जास्तीचा फायदा होत असतो. पण जर आपल्या कांद्यामध्ये साईज होत नसेल आणि दांडा दांड्यावरतीच प्लॉट गेलेला असेल तर आपल्याला जे एका एक अर्क उतरण्यासाठी एक फवारणी करणं खूप गरजेची असते. तर ती फवारणी म्हणजे असं आहे की आपल्याला जे एका फॉस्फरस आणि पोटॅश लेवल वाढवायची आहे, कारण की नत्र वाढवलं तर हाईट हिरवापण जास्त राहणार आहे, पण हाईट भरपूर झाली असल्यामुळे आपल्याला जे आहे का पा पाथीमधला जो अर्क आहे तर तो उतरवायचा आहे. तर त्यासाठी जे आहे का आपल्याला ज्या ग्रेडमध्ये फॉस्फरस आणि पोटॅश जास्त आहे समजा, अशा ग्रेडचा जे आहे का आपल्याला वापर करायचा आहे. त्यामध्ये जर आपण विचार केला तर ॲम्प्रा कंपनीचे झिरो त्रेचाळीस छप्पन ह्यो पण ग्रेड एकदम बेस्ट आहे. त्याचबरोबर तीन सदोतीस सदोतीस या नावाचा पण ग्रेड आहे, तो पण एकदम चांगल्या प्रकारे आहे, जेणेकरून कांद्याची साईज होण्यासाठी जे आहे का आपल्याला मदत होत असते. तर सर्वप्रथम जे आहे का मी तुम्हाला स्प्रे एक दोन तीन ऑप्शन सांगत आहे. पहिल्या जरी आपण ऑप्शनमध्ये जर विचार केला तर त्यामध्ये आपल्याला जे आहे का सिजंटा कंपनीचे कल्टर कल्टर घ्यायचे आहे आणि त्यामध्ये जे आहे का झिरो त्रेचाळीस छप्पन हा ग्रेड घ्यायचा आहे आणि त्यामध्ये सिलिकॉन स्टिकर जर आपण ही फवारणी जर मारली तर याचे पण एकदम चांगल्या प्रकारे जे एक आपल्याला रिझल्ट मिळू शकता. जर आपल्याकडे जर समजा हे औषधी जर अवेलेबल झाले नाही तर त्यामध्ये आपण दुसरं औषधी घेऊ शकता, ते म्हणजे की झिरो बावन्न चौतीस झिरो बावन्न चौतीस घ्यायचे आहे आणि त्यामध्ये आपल्याला दुसरे औषध घ्यायचे आहे गराडा कंपनीचे चमत्कार. या दो दोन्ही औषधी आणि त्यामध्ये तिसरं औषध घ्यायचं आहे आपल्याला स्टिकर. या तिन्ही औषधींचं जर आपण फवारणी केली तर एकदम चांगल्या प्रकारे आपल्याला फायदा होऊ शकतो. जर हेही औषध आपल्याकडे जर अवेलेबल झाले नाही तर तिसरे औषध जे म्हणजे की सिजंटा कंपनीचे कल्टर कल्टरही घेऊ शकता आपण आणि त्यामध्ये जर आपण त्रेचाळीस छप्पन घेतले तरी काही हरकत नाही किंवा मग झिरो बावन्न चौतीस घेतले तरी काही हरकत नाही आहे. या तिन्ही ज्या मी कॉम्बिनेशन सांगितले त्यापैकी एक कुठलंही जर कॉम्बिनेशन आपण जर केलं आणि फवारणी मारली तर एकदम चांगल्या प्रकारे जे का आपल्या कांद्याची साईज होण्यासाठी आपल्याला मदत होऊ शकते, कलर येण्यासाठी आपल्याला मदत होऊ शकते. या गोष्टी सर्व झाल्यानंतर आपल्याला आपल्या उत्पन्नामध्ये शंभर टक्के चांगल्या प्रकारे जे का भर होण्यासाठी आपल्याला मदत होऊ शकते. हे सांगण्याचं कारण हेच आहे की ज्या शेतकऱ्यांनी आगास लागवड केलेली होती समजा, तर त्यांना फास्टमध्ये साईज बनवायची आहे आणि मार्केटमध्ये कांदा न्यायचा आहे, तर त्यासाठी जे आहे का आपण ह्यो हे जे फवारणीचे कॉम्बिनेशन सांगितले एक वेळेस करून बघा, निश्चितच तुम्हाला याचे खूप छान रिझल्ट मिळेल. रिझल्ट मिळाल्यानंतर किंवा ज्या शेतकऱ्यांनी केलेलं असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा की रिझल्ट कसे आहे. ज्या शेतकऱ्यांना माहिती नाही आहे त्यांनी एक वेळेस शंभर टक्के या फवारणीचा वापर करून बघा, निश्चितच तुम्हाला जे का समाधान मिळेल आणि एकदम चांगल्या प्रकारे जे का आपल्या कांद्याची साईज होण्यासाठी जे का आपल्याला मदत होणार आहे. शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली की कांद्याची साईज होण्यासाठी आपण कुठले फवारणी मारली पाहिजे. तर व्हिडिओ जरी आवडला असेल आपल्याला तर व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर जर तुम्ही जे शेतकरी मित्र तुमचे असतील कांदा उत्पादक शेतकरी तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी आम्हाला मदत करा. धन्यवाद.